नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण मीठ वांगं बनवणार आहोत, ती पण कुकरमध्ये. ती कसं बनवायचं आहे चला बघूया. तर मीठ वांगं खूपच छान लागतं आणि झणझणीत बनवलं का नाही ते सर्व आवडीने खातील. तर आपण कुकरमध्ये मीठ वांगं बनवलं आहे, जरासुद्धा गळलेलं नाही, बघू शकता सर्व वांगे कसे अख्खे अख्खे आहेत. तर अशी भाजी कशी बनवायची थोडीशी डिटेलमध्ये बघूया. खूपच छान लागते आणि लहान पोरं तर खूपच आवडीने खातात. त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण मसाला करून घेऊ. मसाला करण्यासाठी तीळ घेतले आहेत दोन चमचे, सुकं खोबरं घेतलेलं आहे, आलं, लसूण आणि हिरवी मिरची आणि कोथिंबीर याची छान अशी पेस्ट करून घ्यायची. तीळ आणि खोबरं छान भाजून घ्यायचं, नंतर त्याची पेस्ट करायची. तर त्याची पेस्ट करून घेऊ आपण. आणि अशी वांगी घेतलेली आहेत, एकदम छोटी छोटी वांगी घ्यायची आणि त्याला चार भागात असं कट करून घ्यायचं आणि त्याला पाण्यात ठेवायचं, म्हणजे ती काळी होणार नाहीत. तर आता आपण मसाला वाटून घेतलेला आहे, त्यातच आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊ, चार मोठे चमचे. आता त्याच्यावर चवीनुसार मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. त्याला खारं वांगंसुद्धा बोलतात, मीठ वांगं बोलतात. ती करायला जरासुद्धा अवघड नाही, पण चवीला खूप छान लागतं. आता वांगी आपण घेऊ आणि त्याच्यात मसाला भरूया. दाबून दाबून मसाला भरायचा, छान व्यवस्थित दाबून घ्यायचं. तर अशा प्रकारे आपण आपली वांगी भरून घ्यायची आहेत. आणि जेवढी कवळी वांगी असतील ना तेवढीच भाजी छान बनते. मोठी वांगी घ्यायची नाही, कधीही छोटी छोटीशीच वांगी घ्यायची. तर वांगी भरून झालेली आहेत आणि तेवढा मसाला राहिलेला आहे. आता एका कुकरमध्ये तेल घेऊ. मीठ वांग्याला थोडंसं तेल जास्तच लागतं, म्हणून तीन पळी तेल टाकून घेऊ आपण. तेल छान गरम होऊ द्यायचं. तेल गरम झाले, आता आपण एक चमचा त्याच्यात जिरे टाकून घेऊ. जिरे छान तडतडू द्यायचे. जिरे छान तडतडले की आपण जी भरून ठेवलेली वांगी आहेत ना ती टाकून घ्यायची. थोडीशी हिंग टाकायची, एक चमचा हळद टाकायची. आता त्याच्यात वांगी भरून ठेवलेली आहेत ती टाकून घेऊ.
जर आपल्याला रस्सा हवं नसेल तर आपण त्याच्यात थोडंसंच पाणी टाकायचं, जास्त पाणी नाही टाकायचं. पण भाताबरोबर सुद्धा खूप छान लागते ही भाजी, म्हणून आपण थोडीशी रस्सेवाली करणार आहे. तर आता दोन मिनटं आपण तेलात छान भाजून घ्यायची वांगी, छान अशी ती वर खाली करून घ्यायची. मसाला काय बाहेर येत नाही, छान असं व्यवस्थित दोन्ही बाजूने भाजून घ्यायची. तर दोन मिनटं आपण व्यवस्थित त्याला हलवून घेतले. आता जो मसाला राहिला होता तो सुद्धा आपण वांग्यावर टाकून घेऊ, म्हणजे तो पण छान असा भाजला जाईल. ज्या पोरांना वांगी खायला आवडत नसतील ती सुद्धा खूप आवडीने खातील. तर छान असा मसाला पण भाजून घेऊ आपण. छान मसाला भाजून झालेला आहे. आता आपण त्याच्यात पाणी टाकून घेऊ. जास्त पाणी नाही टाकायचं आहे, थोडंच पाणी घेतलेलं आहे, अर्धा ग्लास जेवढं. आता त्याला एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स झालेलं आहे. आता कुकरला झाकण लावायचं आणि एक शिटी करायची, फक्त एकच शिटी करायची फास्ट गॅसवर. छान उकळी आली, कुकर लावून घेऊ. एक शिटी झालेली आहे. तर रेडी झालं आहे आपलं मीठ वांगं. एकदा नक्की नक्की करून बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.